लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण सुवर्णनगर यवतमाळ कृष्ण मंदिर जवळचा हा परिसर आहे, तर तिथे आपले एक लहानू भक्त आहेत ज्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे बरेचसे काही अनुभव आलेले आहे आणि त्यांनी एक स्वतःचं लहानुजी नगर या नावाचं एक लेआउट यवतमाळला टाकलेलं आहे. तिथे मंदिर कार्याचं सुद्धा निर्माण प्रस्तावित आहे. सध्या त्याचा जोता लेवलपर्यंतचं काम झालेलं आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव प्रल्हाद तुकारामजी डगवाल,
अं, काकू तुमचं सांगा.
माझं नाव सौ जया प्रल्हादराव डगवाल.
अं, तुम्ही मूळचे राहणारे कुठले आहे?
मूळ गाव परसोडी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
तर तुम्ही सर्वप्रथम मला एक सांगा की समर्थ लहानुजी बाबांचा भक्ती मार्ग कसा गवसला तुम्हाला, व्यासंग कसा लागला?
इथे फोटो आहे जुना,
हो,
नाही, इथे अंदर आहे.
नाही नाही इथे आहे, हा
हो.
बर, हो आहे, हो जुना फोटो.
जुना, हा हा फोटो माझ्या परसोडीच्या घरावर दारावर लावलेला होता.
अच्छा,
जसं आपण दारावर लावतो ते पूर्वीचे लोक.
हो हो हो,
आणि मी खरेदी विक्री संघाचा डायरेक्टर होतो,
तेव्हा जुना हा जुना हा.
बरं,
तर डायरेक्टर होतो आणि आमच्या अध्यक्षावर अविश्वास आला.
हम्म.
मग मी त्या दिवशी अध्यक्षाची निवड होती आणि मी घरातून जायला निघालो आणि रोजच्याप्रमाणे बाबाजीचा हात जोडला,
हो, बरं, हो, हात जोडले,
तर त्यांच्या फोटोवर जुना हार होता, तो हार माझ्या गळ्यात पडला.
बरं, वा,
आणि मग आम्ही मी गेलो बाभुळगावला खरेदी विक्री संघाचं अध्यक्षाचं इलेक्शन असताना.
हो, बरं,
आमच्या ग्रुपचे फक्त तीनच लोक होते.
हजर होते, म्हणजे तुमच्या साईडला तीनच होते, विरोधात होते.
हा, आणि नाही तीनच होतो आम्ही, हां, आणि बारा लोक विरोधात होते. त्यातही माझ्या अगोदर, मी जायच्या अगोदर माझ्या एका सहकार्याचा फॉर्म भरला होता.
हम्म.
मी पोचल्यानंतर बाकीचे सहकारी म्हणाले, बा आपण तीन जरी लोक असलो तरी पण फॉर्म प्रल्हादचाच भरायचा.
बर,
मग त्याचा फॉर्म फाडून माझा फॉर्म भरला आणि विरोधक बारा असून दीड वाजेचा वेळ होता, यांनी माझ्या हातात फॉर्म दिला की आपण तीन असलो तरी तू फॉर्म भरू नये.
हो हो, बरं, हो,
पण मी काय त्या तहसीलदारासमोर फॉर्म भरला नाही, बसलो फक्त जाऊन.
हो,
पेशटवार नावाचे तहसीलदार होते.
बरं,
दीड वाजला त्यांनी सांगितलं तुमचा फॉर्म द्या.
हां,
आणि मी त्या दिवशी अध्यक्ष झालो.
असं का?
जेव्हा हार माझ्या गळ्यात पडला तेव्हा माझ्या आईनं मला म्हटलं होतं की बाबाजीनं दिलेला हार आहे, तू आता नक्कीच अध्यक्ष होणार आहे, आता तुझी हार होणारच नाही.
हो. हां. हो. म्हणजे तुम्हाला हा प्रसंग सांगताना अक्षरशः गहिवरून येत आहे, अश्रू अनावर होत आहे तुम्हाला.
हो,
आणि तो फोटो अजूनही जपून ठेवलेला आहे. पहा, त्याची फ्रेम सुद्धा तुटली, परंतु तो फोटो तुम्हाला एक फार महत्वाचा वाटतो.
फोटो ठेवला आहे. हो
या फोटोवरीलच हार होता तो, आणि तो माझ्या गळ्यात पडला.
हो. आणि विशेष त्याच्यानंतर मी पाच वेळा त्या खरेदी संघात निवडून आलो आणि राजीनामा दिल्याशिवाय मला अध्यक्षपदावरून कोणी काढलं नाही.
हो.
माझे पूर्ण पंधरापैकी चौदा लोक विरोधात होते, पण माझं अध्यक्षपद कोणी काढलं नाही.
हो. अच्छा.
आणि मी सतत सांगत होतो माझं अध्यक्षपद कुठून दुरून आलेलं आहे, तुम्ही माझं काहीच बिघडवू शकत नाही.
हो. हो. बरं, तुम्ही मला एक सांगा की हा जो फोटो आहे, हा फोटो पहा, सर्व लहान भक्तांना मी सांगू इच्छितो की पहा, हा दादांनी अतिशय जपून ठेवलेला फोटो आहे.
हो हो.
या फोटोच्या फ्रेमची एक बाजू तुटली सुद्धा आहे अजून पहा, परंतु तोच फोटो त्या ज्या फोटोवरील हार बाबा दादांच्या गळ्यात पडला तो फोटो अतिशय सांभाळून त्यांनी ठेवलेला आहे बघा. तर हा फोटो तुमच्या घरी आणला कोण हे सांगा पहिले.
हा फोटो माझे मोठे भाऊ होते, ते टाकरखेडला गेले आणि त्यावेळी त्यांनी आणला.
बरं. बरं.
तोपर्यंत लहानुजी महाराज कुठे आहे, काय आहे, कोण आहे मी ओळखत नव्हतो.
तुमचे भाऊ आहे नाही का आता?
नाही वारले. हां, माझ्यापेक्षा बारा वर्षांनी मोठे होते, त्यांनी आणला होता.
किती मोठे होते तुमच्यापेक्षा? अच्छा, त्यांनी आणला होता. ते दर्शनाला गेले असावे.
दर्शनाला गेले आणि वडील माझे टीचर होते, तर तो ते आठ दिवस शाळेवर राहायचे.
बर. हो.
हा शेतीकडे लक्ष न देता तिकडे गेला लहानुजी महाराजच्या तिकडे, म्हणून त्याला बाबांनी मारलं पण होतं.
अच्छा. हो काय, म्हणजे एक आशीर्वाद होता.
हां, त्याच्यानंतर मग मी यवतमाळला राहायला आलो दोन हजारमध्ये.
अच्छा. हो. तुमचं नाही झालं का बाबा असताना दर्शन?
नाही, माझं नाही झालं, पण
नाही, तुमचं नाही. तुम्हाला म्हणजे व्यासंग हा प्रतिमेतूनच लागला, फोटोतूनच.
माझ्या जवळच आहे बाबा,
जवळच, बरोबर.
इथंच आहे.
हो.
त्याच्यानंतर मी इथे आलो. शेतकरी माणूस, व्यवस्था काही नव्हती.
हो. बरं, यवतमाळात आले तेव्हा.
यवतमाळात आलो तेव्हा एक भाड्याच्या घरात राहायला लागलो पोराच्या शिक्षणासाठी.
हम्म.
मग काय व्यवसाय करायचा म्हणून असंच बसलो.
हो. हो.
तर एक आमचे मित्र होते, त्यांनी सांगितलं की आपण लेआउटचा बिझनेस करू.
हो.
म्हणलं साहेब माझ्याकडून हजार फूट प्लॉट घ्यायची सोय नाही, तुम्ही लेआउटची काय गोष्ट करता.
हो.
अक्षरशः हे घडल्यानंतर मी टाकरखेडला गेलो.
हम्म.
तिथे अंगारा ठेवलो ठेवतो असे पहिले बाहेर.
बर.
तो अंगारा घेण्यासाठी कागद शोधायला गेलो, तो एक कागद मला सापडला.
हो.
तो सातबारा यवतमाळच्या शेताचा होता.
वा.
मग मी मला वाटलं कोणाचा पडला असेल, मी त्याच्यात बांधला आणि तिकडून वापस आलो.
हो. हो.
दोन दिवसानंतर माझे एक मित्र भेटले, त्यांनी मला बोलवलं, म्हणे एक शेत विकायचा आहे राजा.
हं. बरं.
मी म्हणलं बा ठीक आहे. मग बँकेचे मॅनेजर माझे मित्र होते, त्यांना मी सांगितलं, तर ते म्हणे काय हरकत नाही, तुम्ही पहा आपण करू.
हो. हो.
तर त्यांनी जो मला सातबारा दिला तो तोच सातबारा होता,
वा. तो जो तिथं सापडला तुम्हाला टाकरखेडला अंगारा बांधासाठी.
तो साप तो हा माझ्याजवळ पंधरा रुपये नसताना त्यावेळेला मी पंधरा लाख रुपयाचं शेत घेतलं.
हो.
त्या शेताचे
मोनिका, एक रुमाल आण पप्पा.
हो.
पंचेचाळीस लाख रुपये झाले.
हो.
आणि तेव्हापासून मी मागं पाहिलं नाही.
उत्तरोत्तर प्रगती सुरू आहे.
आजही माझी फर्म जे आहे ते लहानू साई फर्म म्हणून आहे आणि माझं लेआउटचंही काम जे होतं ते लहानुजी डेव्हलपर्स म्हणूनच आहे.
हो. असं काय? हो. असं म्हणजे बाबाजीचीच कृपा आहे बाप.
हो. त्याच्यानंतर माझ्या दोन्ही किडण्या खराब झाल्या.
असं काय?
माझ्यासोबत पंचावन्न लोक डायलिसिसला होते माझ्यासारखे बिमार,
असं.
त्याच्यापैकी चौपन्न लोक गेले साहेब.
असं.
बाबाजीचा फोटो माझ्याजवळ,
हो.
मला काही नाही झालं.
काही नाही. हा फार मोठा साक्षात्कार, दोन तीनही साक्षात्कार तुमचे गैवरून येणारेच आहे बघा. आणि काकूला सुद्धा तुमच्यासोबत भक्ती आहे.
मी, माझे पोरं, माझे नातू, माझ्या पोरी सगळ्या मुंबईला आहेत माझ्या पोरी, पण त्यांच्याकडे बाबाजीची मूर्ती, फोटो सगळं.
सगळे हो. सगळं आहे.
हां,
काकू तुम्ही तुमचे काही प्रसंग आले असतील तर सांगा.
आहे माझ्या मोठा प्रसंग आहे.
हो. सांगा.
ते म्हणजे यांची किडनी खराब झाली होती. मी बाबाजीजवळ जायची, बाबाजी एक किडनी द्या ना बाबाजी.
हो. हो.
माझ्या बाबाजीनं किडनी दिली. आणि खरं सांगायचं म्हणजे घर आमचं असं म्हणजे याच्यावर जाते का काय, जाते का काय, कर्ज,
कर्जात होतो बँकेच्या,
हो काय?
एवढं कर्ज होतं.
बर.
बाबाजी पहा म्हटलं, आता तुम तुम्ही जर ह्या मला ह्या घरात ठेवायचं असेल तर तुम्ही काहीतरी करा, नाहीतर तुम्ही बाहेर आणि मी बाहेर.
हो. हो. असं.
तर पण माझ्या बाबाजीनं माझं घर असं वाचवलं की बस.
हो.
उमरखेडचं शेत होतं आमचं, ते विकल्या गेलं, कर्ज फेडलं गेलं, ते ती.
असं. अच्छा. हो.
ऑपरेशन झालं.
आणि घर तुमचं सुरक्षित आहे. तुम्ही आता मला सांगा की तुमच्या ज्या लहानू नगरमध्ये जे आता धामणगाव चौफुलीवरून जो नागपूरकडे रस्ता चालला तेथे तुमचं लेआउट आहे म्हणा, तिथे जे मंदिर निर्माण कार्य होऊन राहिलं आता बाबाजीचं, त्याबद्दल सांगा.
हा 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 त्याच्याबद्दल असं आहे, <clears throat> ते सांगतो.
ते प्रेरणा कशी भेटली हे सांगा.
ते लेआउट मी विकलं होतं दोन हजारमध्ये, त्याचं ओपन स्पेस होतं.
बरं. हो.
तर तिथे काही भक्तमंडळी राहायला आली.
बरं.
आणि राहायला आल्यानंतर त्यांना त्या लहानुजी नगर नाव असल्यामुळे त्यांना वाटलं की आपण आता इथं लहानुजी महाराजाचं मंदिर बांधलं पाहिजे.
हो. हो.
मग ते माझ्याकडे आले, म्हणे साहेब तुम्ही प्लॉट तर विकले, पण आम्हाला तिथं मंदिर बांधायचं आहे.
हं. हो. हो.
म्हटलं ठीक आहे बा. मग आमच्या दोन तीन मिटिंगा झाल्या, दहा मिटिंगा झाल्या.
बर.
त्यांनी मलाच अध्यक्ष केलं.
असं काय?
आणि अध्यक्ष केल्यानंतर त्या तिथले लोक सगळे जमा झाले.
हो.
जवळपास दोन तीन लाख रुपये आमच्याजवळ झाले. त्याच्यात आम्ही जोताबिता बांधला, एक बजरंगबलीचं मंदिर बांधलं, तो परिसर साफ केला, त्याला कंपाऊंड केलं.
हो. बर. हं.
आणि आता पुढचा कार्यक्रम आम्ही करणार, त्याच्याकरता आपण कोणाकडून पैसे घ्यायचे तर आपल्याजवळ रजिस्टर काहीतरी असलं पाहिजे.
हो. हो.
म्हणून आम्ही एक फर्म रजिस्टर केली लहानुजी महाराजांच्या नावाची.
बर. अच्छा.
तिथे मी अध्यक्ष आहे, बाकी सगळं संचालक आहे.
हो.
आता त्याचं बँकेचं खातंही आलं, म्हणजे सगळं कायदेशीर करून घेतलं, रजिस्ट्रेशन केलं, बँकेचं खातं झालं, क्यू आर कोड आला, सगळं आलं.
अच्छा. कायदेशीर केलं, रजिस्ट्रेशन वगैरे सगळं. सगळं.
आता आम्ही पुढच्या महिन्यात इलेक्शनचं वारं थोडं संपलं की मग त्या बांधकामाकरता.
हो हो. बांधकाम आता वेगात सुरू करता.
हो, माझा मुलगाच आहे ना इंजिनियर,
असं असं.
मुलगा इंजिनियर आहे,
हो.
तो पण तेवढीच भक्ती करते बाबाजीची आणि बाबाजी त्याला तेवढे साथही देते.
बाबा सात.
इथंच आहे, मी बोलवते त्याला.
बरोबर.
अतिशय चांगला मुलगा. आजच्या युगात असा पोरगा जन्मालेला नाही, तसा मुलगा माझ्या वाट्यात टाकला बाबाजीनं.
बरोबर.
माझ्या मुल
हे सगळं बाबाजीच्या कृपेनंच घडत आहे.
आहे,
शंभर टक्के
हो.
सगळंच आहे. किती कशा ह्याच्यात इतक्या म्हणजे परिस्थितीच्या ह्याच्यातून असे कठीण ह्याच्यातून बाबाजी असे हलकं करून हे करतात ते.
तर बरोबर.
किती कठीण परिस्थिती आली. म्हणजे अनेक वेळा असं झालं, माझ्या मुलीचे लग्न जुळलेत, माझं पत्रिका छापायला पैसे नाही राहतात, पण लग्नाला तीस लाख रुपये खर्च होय, कुठून हे माहीत नाही.
बरं. <laughs> काम अडाचच नाही.
बाबाजी बाबाजी
नाही, पत्रिका छापली की पहिली नेऊन टाकायची आणि सांगायचं हां एक महिन्यानं लग्न आहे बस.
हो.
बस बाबाजी व्यवस्था करा, खरंच करत होते
कुठलीही गोष्ट आयुष्यात जेव्हापासून टाकरखेडले जातो, मला तीस पस्तीस वर्ष झाले, पस्तीस वर्षापासून माझी एकही गोष्ट अडली नाही आणि माझ्याजवळ काहीच नाही.
हो. पडली. <laughs>
बाबाजीचं.
माझ्या खात्यात कधीच दहा दहा हजार रुपये नाही राहिले, पण माझ्याकडं पन्नास लाखाचं जरी काम पडलं
बरोबर. तरी सांभाळून घेतात बाबा.
बाबाजी बिलकुल.
बाबाजी बाबा माझा मुलगा पण इंजिनियर आहे, त्यांनी पण त्याच्या
तर हो,
मुली खूप छान शिकल्या, सगळ्या चांगल्या घरी पडल्या, सगळे जावई चांगले, अतिशय.
फर्मचं.
हे सगळी बाबाजीची कृपाच आहे.
हो, सुनबाई चांगली भेटली,
तर तुम्ही दोघांनीही जी बाबाजींची, सद्गुरूंची तुमच्यावर जी काही कृपा आहे, वरदहस्त आहे आणि तुम्हाला व्यासंग कसा लागला, एक साधा फोटो तुमच्या मोठ्या बंधूंनी आणलेला आहे आणि श्रद्धा, भक्ती आणि विश्वास काय चीज असते याचं प्रत्यक्ष जागतं उदाहरण तुमचं कुटुंब आहे, डगवाल कुटुंब.
हा हा
तर दादाजी, तुम्ही जे काय अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लाल
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.
मुलाची भेट घेतली.